नमस्कार रसिक हो, आम्ही घेऊन आलो आहोत आपल्यासाठी साहित्य जगताची सफर, SahityaRas by ArchiRadha, just for you. तर आपण या प्रवासात करत आहोत पहिल्यांदा ल. मो. बांदेकर लिखित व्यासकन्या या नाटकाचं वाचन. याआधी आपण यातल्या व्यासांनी रेखाटलेल्या कन्या म्हणजे या सगळ्या महत्त्वाची पात्र गंगा, सत्यवती, अंबा, गांधारी यांचा प्रवास बघितला. आता या पुढच्या या नव्या एपिसोडमध्ये आपण ऐकणार आहोत कुंती हे खूप महत्त्वाचं पात्र. खरं तर कुंती ही इतकी विविध पदर असलेली व्यक्तिरेखा आहे आणि म्हणजे मला याबद्दल थोडंसं बोलायला आवडेल, कारण कुंती ज्या पद्धतीनं ल. मो. बांदेकर यांच्या नाटकात अभिव्यक्त झाली आहे, ती कुंती स्वतःबद्दल भाष्य करत नाही, ती गांधारीबद्दल जास्त भाष्य करते. म्हणजे गांधारी नंतर ती बोलते, ती गांधारीला प्रत्युत्तर देते, हा भाग महत्त्वाचा असला तरी कुंती ही स्वतःबद्दल फार कमी बोलताना आढळते. आणि मला कधी कधी वाटतं की आपण म्हणतो ना की आपल्या चुकांचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो म्हणून, पण असं नसतं. कधी कधी दुसऱ्यांच्या चुकांचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. मला कुंती हे महाभारतातलं तसं पात्र वाटतं. आणि कुंती आता याचं वाचन करताना मला जरा थोडा जास्त विचार करायला लागला, कारण यातली कुंती ज्या वेळेला बोलते त्यावेळेला कधी कधी म्हणजे आपण हा एक अँगल आपण बघितला, त्यामुळे मला जपून वाचन करावं लागलं, कारण असाही अँगल होऊ शकतो की कुंतीला थोडी कुंती ज्यावेळेला शरीरसुखाबद्दल बोलते गांधारीच्या, त्यावेळेला ती ज्या शब्दात तुलना करते ते खरं तर कुंतीच्या म्हणजे तिचं जे महात्मा म्हणून रूपक आहे त्याला तसं फारसं शोभा देत नाही, असं एक माझं मत मी प्रामाणिकपणानं नमूद करते असं वाटतं. कुठंतरी त्याबद्दल असूया आहे का किंवा काय आहे का, कारण कुंती हे पात्र तसं बघायला गेलं तर आयुष्यभर कमी अधिक प्रमाणात शरीर सुखापासून वंचित राहिलेलं पात्र आहे. आणि कदाचित ती गांधारी बरोबर आपली तुलना करताना त्या पद्धतीनं बोलतेय का असा भास व्हावा अशा पद्धतीची तुलना यामध्ये आढळते. पण कुंती तशी नाहीये, कुंती त्याच्या फार वरची आहे. त्यामुळं तर आता आपण कुंती हे पात्राचं अभिवाचन करणार आहोत. तर ऐकत रहा आमच्या साहित्य जगताच्या सफरीमध्ये, साहित्य रसमध्ये कुंती हे ल. मो. बांदेकर लिखित व्यासकन्या या नाटकातील पात्राचं अभिवाचन. या आधी जेव्हा गांधारी बोलली त्यावेळेला गांधारीनं कुंतीतली महानता मान्य केलेली आहे अगदी. आणि या सगळ्या वाचनात मला जास्त डोळस मला गांधारी वाटली. म्हणजे खरोखर जिनं अंतर्चक्षू उघडण्यासाठी बाह्यचक्षू बंद केले होते, तर तिचं ते करणं जणू काय याला पूर्ण करण्यासारखं आहे. इतकं छान अभिव्यक्त झाले आहे गांधारी याच्यामध्ये. तर त्या गांधारीला प्रत्युत्तर देताना कुंती काय म्हणते, ऐकत राहा. कुंती: फार मोठी चूक होती ती गांधारीची. तुला काय वाटलं गांधारी, तुझ्या आधी मी हस्तिनापुरात आले असते तर या कुंतीनं ही कृती तुला करू दिली असती? गांधारी, हस्तिनापूरच्या राजप्रासादात तू पाऊल टाकलंस ते कुणाच्या विश्वासावर? या साम्राज्याच्या राज्यकर्त्यांवर विश्वासून. खरं आहे ना? भीष्मराजांच्या कर्तृत्वाचे उभ्या आर्यावर्तात वाजणारे डिंडिम ऐकूनच ना? आणि स्वतःच्या भाग्यविधात्याविषयी सुद्धा तुझ्या अपेक्षा पराकोटीच्या असतीलच. पण अपेक्षा आणि फलित यांच्यात नियती नावाची एक शक्ती असते, याची जाणीव गांधार देशीच्या राजकन्याला असायला नको. विवाहापर्यंतचा राजकन्या म्हणून तुझा प्रवास अगदी सरळ मार्गावरून झाला. <clears throat> माझ्यासारखे चढ उतार आणि खाचखळगे तुझ्या वाट्याला आले नव्हते, हे तर खरं आहे ना? सासर माहेरच्या आप्त स्वकीयांविषयी आंधळा विश्वास ठेवून तू हस्तिनापुरात आलीस आणि सहचर्याचा आंधळा प्रवास बघून स्वतःचा डोळसपणाच गमावून बसलीस. धृतराष्ट्र महाराज आंधळे आहेत हे कळल्यावर तुझ्या पुढे दोनच मार्ग होते. एकतर अंबादेवींसारखं बंड करून उठणं किंवा अंबिका अंबालिकासारखं आल्या परिस्थितीला सामोरं जाणं. दोन्ही मार्ग होते खडतर चढ उतारांचे आणि खाचखळग्याचे. तू दुसरा मार्ग स्वीकारलास. तो स्वीकारताना धृतराष्ट्राचा सहवास तुला टाळता येणार नव्हता हे काय तुला माहीत नव्हतं? खरं तर तो आपल्याला निर्विघ्नपणे चालता यावा म्हणूनच आंधळ्या धृतराष्ट्रानं डोळस राजकन्येची निवड केली होती. पण अविचारानं डोळ्यावर पट्टी बांधून तू काय केलंस? त्या चढण उतरणीच्या मार्गावरून दोन आंधळ्यांचा दिशाहीन प्रवास सुरू झाला तुझ्या या करणीनं. अंतर्चक्षू जागृत ठेवण्यासाठी तू बाह्यचक्षू बंद केलेस नाही का?
पण गांधारी, बाह्यचक्षू बंद होतात तेव्हा उघडे अंतर्चक्षू सुद्धा दिशाहीन होतात, याचं उदाहरण धृतराष्ट्राच्या रूपात तुझ्यासमोर होतच ना ग. गांधारी, तुझा हा आंधळेपणा म्हणजे अंतर्बाह्य अंधत्वाचा स्वीकार होता, हे तुला कसं कळलं नाही? तुझ्या या अविचाराचा परिणाम किती भयानक झाला. उभ्या आयुष्यात अंध धृतराष्ट्राचे स्वभाव घटक तुझेही होऊन बसले. गांधारी, सहचार्याच्या आंधळेपणाबाबत तू तडफडलीस, पण त्याच्याच सहवासातलं शरीर सुख मात्र पुरेपूर उपभोगलंस. अंधांच्या सहवासात कसलं आलंय शरीर सुख असं म्हणायचंय ना तुला? अगं, मेवा मिठाई प्रासादात खाल्ली काय आणि स्मशानात चघळली काय, गोडच लागते ना. आणि तिची ही सवय लागली की प्रासाद आणि स्मशान सारखेच वाटू लागतात. नाही पटत? मग तुला काय म्हणायचंय? 100 पुत्रांचं मातृत्व हे पती म्हणून धृतराष्ट्रानं तुझ्यावर केलेल्या शेकडो अत्याचारात आहे? नाही गांधारी, तू मान्य कर अगर करू नकोस, तू शय्यासुख अनुभवलंस, मातृत्वातली गोडी चाखलीस, पण दोन्ही ठिकाणची स्वतःची कर्तव्य मात्र पार विसरलीस. खरं तर गांधारी, तुमचा संसार म्हणजे सारख्या पात्रतेच्या आणि समान विचारांच्या दोन व्यक्तींचा तो सहप्रवास बनला होता. 100 पुत्रांची निर्मिती हा तर हस्तिनापूरच्या राजकारणावर तुम्ही उभयतांनी केलेला अत्याचार होता. गांधारी, अगं डोळे नीट उघडे ठेवून वखवखलेल्या धृतराष्ट्राचा भोगतृप्त चेहरा जर तू नीट न्याहाळला असतास तर तुम्हा दोन शरीरांमधल्या विषम अवस्थेत शरीर सुखातला तो फोलपणा तुला निश्चितच जाणवला असता. उघड्या डोळ्यांची तू आंधळ्या धृतराष्ट्राला तो फोलपणा नीट पटवू शकली असतीस आणि मग 100 पुत्रांचं ते अघोरी संकट कुरुवंशावर कधीच आलं नसतं. गांधारी, पतिव्रता शब्दाच्या देणगीला भुलून तू पत्नीच्या कर्तव्यांना विसरलीस. निदान आईच्या कर्तव्याचा तरी तुला विसर पडायला नको होता. अगं, नाजूक देह देऊन निसर्गानं स्त्रीवर जो अन्याय केलेला असतो, पुरुषांच्या अरेरावीत जो पराकोटीला जातो, त्याची भरपाई म्हणजे निसर्गानं स्त्रीला बहाल केलेलं मातृत्व. स्त्री इतर कोणत्याही हक्कावर झालेला प्रहार सहन करील, पण मातृत्वावरचा साधा ओरखडाही तिला सहन होत नसतो.
अगं, ज्या शुभ क्षणाला तुला तुझ्या मागून येणाऱ्या या भाग्याची चाहूल लागली, त्या क्षणाला तुझा देह मोहरून नाही आला. नजरेवरची पट्टी फेकून देऊन धावत जाऊन देव्हाऱ्यातल्या शिवलिंगाला साष्टांग दंडवत घालावा असं नाही वाटलं तुला. इंद्रपद गवसल्याचा आनंद देणारी ती घटना आपल्या सहचर्याला सांगून त्याच्या समाधानी चेहरा आपल्या डोळ्यात आणि आपलं समाधान दर्पणात बघावंसं नाही वाटलं तुला. अगं, बायकांना एरवी निस्त्या वस्त्रावर पडलेली साधी सुरखोती चालत नाही, पण उदरात आकार घेणारं बालक आपल्या शरीराची जी वेडी वाकडी अवस्था करतं ना, तिच्यावर वत्सलभरानं हात फिरवीत डोळ्यात सामावून घेण्याचं ते भाग्य, ते भाग्य कधी सुचलंच नाही तुला. निदान शेवटी तरी मातृत्वानं दान ओटीत घेताना अंतरातला कोंब सृष्टीच्या कोंदणात विराजमान झालेला बघण्याचं भाग्य तू कसं लाथाडलंस ग गांधारी. गांधारी, अगं पहिल्या अपत्याच्या वेळी युवराज दुर्योधनाच्या जन्माच्या वेळेला हाती आलेलं हे भाग्य तू उघड्या डोळ्यांनी स्वीकारलं असतंस तर पुढच्या आयुष्यातली सगळी संकटं देणगीच्या रूपात बदलून गेली असती. त्या नवजात अर्भकाच्या दर्शनासरशी तुला कळलं असतं निरागस आणि निरामय आनंद म्हणजे काय असतं ते. अगं, आईच्या नजरेला नजर देत बालक हातपाय हलवत असतं, ते प्रत्यक्षात काय असतं? ती असते त्याच्यासाठी अमृतमय स्निग्ध चांदण्यातली अंघोळ. अगं, द्रोणाचार्यांकडे धनुर्वेदासाठी जाण्यापूर्वी माझे पाचही बाळ जेव्हा छोट्या धनुकल्याचा प्रत्यंचा ताणून माझ्यासमोर उभे राहत ना, तेव्हा त्यांचा तो थाटमाट बघून आयुष्यातली सगळी दुःख मी विसरून जायची. हे सगळं तू आपण होऊन लाथाडलंस. म्हणूनच शौर्याच्या तुलनेत तुझ्या 100 पुत्राच्या शौर्याचं पारडं हलकं होऊन गगनगामी झालं. विदुर म्हणाला तेच बरोबर. गांधारी, याला तूच कारणीभूत आहेस. आणि गांधारी, मी बोलू नये असं ठरवलं तरी बोलून टाक. विदुराचं म्हणणंच बरोबर होतं. वेडे, सुफलित मातृत्वातले हे सुवर्णक्षण तू आपण होऊन आपल्याच हातून गमावलेस आणि पातिव्रत्याच्या मृगजळामागं डोळे बंद करत धावलीस. पातिव्रत्य, हे कसलं पातिव्रत्य?
प्रत्यक्षात होती ती एक घोर प्रतारणा. होय, प्रतारणाच, पतीशी तशीच पुत्रांशीही. कारण तुझ्या त्या 5 पदरी पट्टीतल्या अपेशी पातिव्रत्यानं तू 100 पुत्रासाठी गाळलेले अश्रू सुद्धा गिळून टाकले होते. तुझं दुःख कुणाला दिसलंच नाही. गांधारी, रागावू नकोस. विदुराची वचनं ऐकवता ऐकवता माझीही मतं त्यात कधी मिसळली गेली ते कळलंच नाही. पण गांधारी, माझ्या या वचनात द्वेष तर नव्हताच, पण आत्मप्रौढीही नव्हती. खरंच सांगते, माझ्या कृतीवर विदुरासारख्या महात्म्यानं पसंतीचा शिक्का मारला तरी माझी मर्यादा मला कळतेच ग. अगं, आयुष्याच्या उंबरठ्यावर लागलेली एक ठेच असं वर्णन तू केलंस, पण केवढं भयानक स्वरूप होतं तिचं. महर्षी दुर्वासाच्या वराचं गांभीर्य त्या कोपिष्ट ऋषीची सेवा करणाऱ्या मला कळायला नको होतं. अवेळी त्याचं उच्चारण करणं केवढी चूक होती एका राजकन्येची. सूर्यासारखा तेजस्वी पुरुष जवळ येताच उतावीळपणे सामोरं जाण्यातला धोका मला कसा कळला नाही ग. सूर्यकिरण अंगावर घेताना नकळत एक सावलीही स्वीकारावी लागते, याची जाणीव कशी ग नाही झाली मला. अशाच तेजस्वी पराशराला सत्यवतीसारखी अबोध कुमारिका सामोरी गेली तेव्हा पराशराची सावली व्यासाच्या रूपानं तिच्या सबंध आयुष्यावर पडलीच ना. कसं ग उमगलं नाही मला हे. पुढच्या सबंध आयुष्यात मी जी तटस्थतेनं वागले ती केवळ पांडवांचं कल्याण करणारी माता कुंतीच नव्हते ग, तर आपल्या पहिल्या पुत्रावर केलेल्या अन्यायाचं प्रायश्चित्त घेणारी कर्णमाताच अधिक होते. म्हणूनच माझ्यावर महात्मेपण लादणाऱ्या गांधारीपेक्षा माझं बरं वाईट व्यक्तिमत्व समजून घेणारी व्यक्तीच मला अधिक भावली. हो, ती होती महासती द्रौपदी.
तर रसिक हो, आपल्याला कुंती हे ल मो बांदेकरांच्या नाटकातलं पात्र कसं वाटलं त्याबद्दल नक्की कळवा. मला जे वाटलं ते मी अगोदर पहिल्यांदाच वाचन करण्याआधी सांगितलं आणि त्यांनी ज्या पद्धतीनं कुंतीच्या आयुष्याकडे बघितलं ते आपण आता सर्वांनी ऐकलं. तर हे अभिवाचन आपल्याला कसं वाटलं ते नक्की कळवा. जास्तीत जास्त या अभियानाला, आमच्या या कार्याला तुम्ही प्रतिसाद दिला तर आमचा हुरूप आणखी वाढेल. आम्ही उत्तम उत्तम साहित्य आणि या मराठीच्या सागरातली उत्तम उत्तम मौक्तिकं तुमच्यासमोर नजराणे म्हणून जरूर पेश करत जाऊ. आम्हाला खूप आनंद वाटेल. आणि आता या नाटकानंतर आणखी काही बरंच आम्ही आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. आणि या नाटकातलं आता एकच पात्र राहिलं आहे, द्रौपदी. सगळ्यात परिचित असणारं आणि असं अग्नीचं तेज आलेलं ते पात्र आहे खरं तर. पण त्या पात्राकडं ल मो बांदेकर कशा पद्धतीनं बघतात आणि ते पात्र आपल्यासमोर कसं उलगडत जातं हे आपण बघणार आहोत पुढच्या एपिसोडमध्ये. तर ऐकायला विसरू नका, बघायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब करायला तर मुळीच विसरू नका. आम्ही येतोय पुढच्या आठवड्यात पुन्हा साहित्याच्या सफरीमध्ये साहित्य रसातला आणखी एक रस घेऊन, द्रौपदी हे पात्र घेऊन आपल्या भेटीला. रसिक हो, नमस्कार.